नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काल दुपारपासून वाढ पाहायला मिळत आहे, पण आज संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय पहा बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली आहे दोन हजार नऊशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आठ हजार नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली आहे दोन हजार दोनशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चोवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेली आहे नऊशे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे त्रेसष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड, आवक आलेली आहे सतरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.